हा, भारी दिसता. ताई ताई, एक फोटो काढ भारीवालो.
मस्त दिसतंय.
भारीवाले एक फोटो काढ.
अरे वा, राजा रथाने गोड पडावी. नेत्र दक्षिणाच्या दिशेला दृष्टी करून पाहिलं, मनाच्या ठिकाणी आनंद निर्माण व्हावा. शांती तुल्य तपोवनात नदो शांतम पूर्णसतम नस्ते तुल्य कृष्ण बरोबर राजेंद्र धर्मोदया पर. क्षमेसारखा दाप नाही, दयासारखा धर्म नाही आणि तृषेसारखा रोगावून महारोग नाही. या साऱ्या गोष्टीचा या कसांग विचार करून आजच्या कुंतलपूरच्या तमाम जनतेला आम्ही न्यायदान देतो.
नाही ना, नाक जरा टोकी देतो टोकी.
न्यायाच्या ठिकाणी आम्ही कधीही अन्याय केला नाही, धर्माच्या ठिकाणी आम्ही कधीही अधर्म केला नाही.
बारको.
आणि म्हणूनच ही चावडीय प्रजा सुगानी समाधान वागते. नुसते मनुष्य प्राणी तर व्याघ्र लपून सर्प एका कुंडात चारापाणी खात आहे. हे आम्ही आमचं परम सौभाग्य समजतो. पण भगवान आठवतो तो प्रसंग, शुभवेळ, शुभ घटिका, शुभ मुहूर्त पाहण्यात आला. आमच्या इथे सगळे सोरे मित्रमंडळी, नेते बांधव, ब्राह्मण, शूद्र, वैश्य आणि क्षत्रिय यांना निमंत्रित करण्यात आलं. त्या क्षणाला सप्त जलाचं सिंचन आमच्या अंगावर होता क्षणी विवेक शाबी शपथमी ब्राह्मणांच्या मुखातून शब्द बाहेर पडले. राज करता सभात राजा क्लिंद सारखा, राज करता सभात राजा क्लिंद सारखा. कानांची दृश्य शांत करण्याचे शब्द तर ऐकतात आमच्या अंगावर रोमांच उभं राहिला. त्या क्षणापासून आम्ही आमच्या मनाच्या ठिकाणी ठाम निर्धार केलाय की या सकल जनतेच्या सुखासाठी आम्ही आमचं आत्मसमर्पण करू. पण भगवान ज्या 10 इंद्रिय आणि पंचप्राण अशा 15 रस अष्टदा कृतीचे धाब आहेत, मान त्याची गती आणि मायाच्या बंधन आहे. अशा भगवंता राजा तुला शतशः प्रणाम करतोय. तुझं कृपेचं कृपाक्षेत्र मला नव्हे तरी माझ्या सखल जनतेच्या मागं ठेव आणि माझा करताल पडू. सुजलाम सुफलाम द्या भगवंत, सुजलाम सुफलाम द्या, सुजलाम सुफलाम द्या. माझ्या माझ्या अरे वा, भगवंत मूर्त स्वरूपणे पण अदृश्यपणे चालत तुझा आशीर्वाद टाकल्याचा भाग मनाच्या ठिकाणी राजाच्या निर्माण झाला. अरे वा, क्षणानंतर क्षण साधू संत याची घरात होती दिवाळी दसरा. तुमची पावलं माझ्या कुंतलपुरात पडावे. आज माझा कुंतलपूर पतित पावन झाल्याचा भाग राजाच्या मनाच्या ठिकाणी निर्माण झाला.
जीवेत शतम शतम शतायुष्य भव असा मंगलमय आशीर्वाद.
आपल्या आशीर्वादाने धन्य झालो. या सुस्वागतम सुस्वागतम.
वा, अरे कोणी येईल आता?
असं
एक गोष्ट लक्षात ठेव, या विश्वात जो जो नम्रपणे वागण्यासाठी तयार झाला त्याला इहलोकी सुख आणि परलोकी सायुज्य पदाची प्राप्ती झाली आणि त्या सुखापासून तू केव्हाही वंचित राहणार नाही.
मुनी करता करविता भगवंत, मी फक्त निमित्तात आपल्या येण्याने मनाच्या ठिकाणी आनंद झाला हो, पण तो आनंद काही क्षणापुरती का
हा हा, वा, येण्याला आनंद झाला पण आनंद काही क्षणापुरती म्हणजे
असं वाटू लागलंय याला का राजाच्या अंतराच्या ठिकाणी शंकेची पाल चुकचुकू लागली. आपली पावलं फिरावी ती सहजी मुद्दा
म्हणजे तुझं मन साशंकीच बनलंय मी आल्यामुळं. म्हणजे मी आलोय खरा म्हटलं तर सर, नाहीतर मुद्दामच आलो. हो,
मुद्दाम नाही लक्षात.
अरे तू जनतेचा पालक आहेस, पुत्रवत प्रजेचं पालन करावं हे एका राजकर्त्याचं कर्तव्य नाही का?
हा
मग तेच कर्तव्य कुठेतरी कमी पडतंय असं मला वाटतंय.
ते कर्तव्य कमी पडतंय.
हो,
वृक्षाच्या शेंडीवर पक्षात राजा बसला असेल तर म्हणून तो मोठा नव्हे, तर त्याने योग्य वेळी इतर पक्षांची काळजी घेतली असेल तर त्याला राजा म्हणून सांगण्याचा अधिकार.
अगदी खरंय.
राजा प्रथमेशी पाप असे जगाची कुणी मानले, राजा ईश्वरी इच्छा विनाची चालले. मग असं असताना राजा कमी पडतोय याचं कारण
होय राजा, अरे राजा वंशेश्वराचा प्राण रयतेचा, मग रयतेचं संरक्षण करणं हे राजाचं आद्य कर्तव्य नाही काय?
दिवास
मग असं असताना तुझ्या राज्याचं मी चार दिशाला निरीक्षण केलं.
चार बाजूला
एकीकडे सुख आहे, दुसरीकडे ईश्वर म्हणते, तिसरीकडे कर्तव्य तत्परता आहे. पण राजा चतुर्थ बाजूला पाहिलं, अरे हलकल्लोळ.
काय पाहिजे? काय म्हणाला? या कुंतलपुरत्या चतुर्थ बाजूला हलकला निर्माण झालाय, पण याला कारण काय?
एक राजा भय हो भयाने राज्य हे भरले सारे भय हो भयाने
काय म्हणाला? तयाच्या भीतीने सारं राज्य थरथरू लागलंय.
बालकांचे लागले.
आणि निमतेच्या भीतीने सारं आणि काय आपल्या मुखातून शब्द बाहेर पडावे, सर्व आपल्या मुखातून शब्द बाहेर पडता क्षणी राजाच्या काळजाचा बाडी बाडी व्हावं, आकाश कोसळल्याचा भाग अंतराच्या ठिकाणी निर्माण व्हावा,
नारायण,
भूतकाळ भविष्य काय असं काय घडलंय ते करून
अरे कलिदेवाला तुझ्या राज्यात प्रवेश केलाय आणि तुझ्या असंख्य जनतेला तो छळतोय.
आणि देवते
याच्या मुळाशी कारण स्वतःचा मोठेपणा वाढवा. या विश्वात आपण मोठ्या आहोत हे सिद्ध करण्यासाठी हे करतोय ते कल्ले करतोय.
हे कलिदेव करतोय. मग राजा म्हणून राजगादीवर राजा कुलिंद ज्या अर्थी बसलाय, त्या अर्थी तो जनतेचा वाली म्हणून बसलाय. मग मी आपल्याला भला दरबारी शब्द देतोय, जनतेचा रक्षण करण्यात नव्हे, त्या क्षणाला राजा कुलिंद हे असेल, राजा
राजा, अरे बोलत असताना कधी वाटवाय पावते.
जायचं.
नारायण वा वा देवा, जी प्रतिज्ञा कलिदेवाच्या ठिकाणी केली ती सत्य करण्यासाठी म्हणून या सात्विक धार्मिक परोपकारी नाटकाला या नाट्यात गोवण्यासाठी तयार झालोय. या नाट्याच्या मी गोविलाय खरा, हे नाट्यही उत्तरोत्तर रंगत जाईल. पण देवा, याच्यातून मला काय निष्पन्न करायचंय हे तुझं तूच जाणतोय, मला मात्र निमित्त केलंयस आणि अशा तऱ्हेचं नाट्य रचण्यासाठी तू मला प्रेरित केलंयस. मग देवा, या माझ्या नाट्यात तू लवकरात लवकर धावून ये आणि अखंड विश्वाला एकच बोध घडू दे. तो म्हणजे या विश्वात सत्य काय आणि असत्य काय, या विश्वात सत्य काय असेल तर ते ब्रह्म. ब्रह्म सत्य जगन्मिथ्या जीव ब्रह्मेन मनापरा. ब्रह्म हे सत्य असून जग हे मिथ्या आहे आणि म्हणूनच ब्रह्म जीवाशी निगडीत आहे. या सगुण सत्याचा साक्षात्कार देवा अखंड प्राणीमात्राला घडू दे ही तुझ्या चरणी सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. नारायण भजरे हो नारायण भजरे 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 मानवा नारायण भजरे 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 मानवा नारायण भजरे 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 मानवा नारायण भजरे नारायण भजरे हो नारायण भजरे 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 मानवा नारायण भजरे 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 मानवा नारायण भजरे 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 मानवा नारायण भजरे. नरदेहासी आला प्राणी, नरदेहासी आला प्राणी, जो नाम वदेला वाणी.
अरे किती वेळा सांगतो, आजकाल कोणा सांगासारखे असा हो सांगा त्याला काय हो मोठं डाका राजगोळ होता म्हणून आम्ही किती वेळा सांगतो, सांगा काय का भाडा बुदी होतं, भाडा बुदी होतं ते होतं कसं.
आमका बैलच करता. आज भांडटली, उद्या नजर नजर पडतली, पण काय ना सांगतलं सांगा भया. हो इद्वास लायल्यानी घर जाऊ नको, बाहेर जाऊ नको, तुझी असाच ती आपली म्हणतो. तारग्या फाटक्या तोडाचा, तारग्या फाटक्या तोडाचा, तारग्या फात पाता. हो, मी एका फतफता असं गे. हो, मी फतफता असं मी आपला बोलतोय, भांडतोय, सगळा काय करतोय, मी आपला भांडतोय. मी एकटाच गावलो. होय तो तो रामगो मेल्या तो झालो सत्य करतो. होय तो रामगो पाट्या चालायला लागलाय काय तो ढँग केला पेट केला ढँग पेट फाट फाटायला फाट पाता. मी एका फतफता असं, फतफता असं. मी मेलो माका आपलं बघल्या गे सांगत होतो दिसतो. हा, अजिबात बघून घेणार नाही माका समजला. हा, काय डोळ्यात बघून घेणार नाही. पण ह्या मेल्या खंय माहिती हा, माझ्यासारख्या म्हाताऱ्यासारख्या ह्याची सोड ह्याका भेटतली ती. हा, हो, स्वतः स्वतः तो डोळे उघडतले ह्याचे. तो बोलता तो बोलता. आजकालचे ती पोरा त्याचा ऐकतरी पोरा सुद्धा होय तार घ्यायला तार घ्यायला तार घ्यायला. पण काय असा ही पोरा माका आता तारग्या तारग्या म्हणतो. ह्याच्या आवशी का बरा वाटता, माझो बाबलो माझो बाबलो. पण हो बाबलो कधीतरी कपडाचे केस काढतलो आणि बरे मिरया वाटतलो कपडा, तर आमच्या डोळे उघडतले हौशींच्या बापाचे. तोपर्यंत काही नाही. पण बघा तरी कसं इद्वास लायले माझ्या घरात लहान निस्ती करून टाकले समजला, वाट लायली आणि वायर असा वाटत की भावात गेलो काय मग घरात येऊन नुसती वाट नाही. ही कोंबडी बाळगली आणि एका एका कोंबडी यांच्या घोडा शीट माझ्या दारात काढूची कोणी? हा, मी हा टाक्या काय लांडगी असा शीट काढू यांची. होय, सकाळी सकाळी उठली का कोंबडी आपली सोडून घालतो. सोडून घातल्या का सगळी माझ्या दारावर येतं. दारावर काय घाण करतो माझ्या दारात काढू गई मी हा. यांच्याकडे या कवाट भागात जाय गे. इतकी कोंबडी बाळगली आणि या कवाट भागात जाया. कवाट भागात गेला तर काय तरी माहिती आहे होय असा रावण्यात बसयलो चारच असं नातू येतलो हा, चढू येताला म्हणजे एका चढू नातू भले हा रावणी भली याची. पण या कवाट पत्र्याच्या दारात ना ह्याच्या कोंबड्याची शीट मी या काढूची. होय, एका दांडग्या असं. होय, त्याच्या बघ छावला बघ छावला बघ बघ कसा बघता आणि पाठ फिरवून जाता. बघ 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 खडे बघ. काय बघूचा किती बघताला बघूचाच ना. ह्याच्या दारात दोन कोंबे होते. होय, कोण दोन कोंबे फिरा होते. ठेवले गो एक कोंबो दी गो माका रसोल करी सारखं वाटला. हो काय सर्दी झाली आहे रोसोल करी सारखं वाटलो. काय सांगता?
जावय येतलो, जावय माझो जावयाक ठेयलो आणि एक असो तो मिरगाक ठेयलो, जेका मिरग दिसता, जावय दिसता, पण मिया दिसतय ना. याच्या कोब्याची शीट मिया काढू होई जरा. हा, पण आलेच्यान गाठमुठ कंटाळली माझी. सांगा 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 सगळ्यांका बघलं, सांगा गेला काय भांडत राहतो तरी. म्हणून काय केलं, या काळा कुत्रा आणले, कुत्रा होय दारार आणून बांधान ठेवलंय. किती ह्यांच्यानी सकाळी कोंबडी सोडून घातली तर आपण कुत्रा सोडून घालू काय? हो ना, कुत्र्या करू काय? कुत्र्यान धरल्यानंतर धरल्या, अर्धा धरल्यानंतर आपण अर्धा खाला, अख्ख्या खाल्यानंतर कुत्र्यान खाला, खाला कोणी कुत्र्यानं साप धावला. पण काय बापूर सांगा, कुत्रा आणून दारावर बांधलाय खरा, होय कुत्रा आणून दारावर बांधलाय खरा. आवाटातले सगळ्यांनी रे कुत्रे लागी झाले माझ्या दारात. या माझा कुत्रा, आवाटातले सगळे कुत्रे कोणतो बोवाळ बघू, कुत्रे तो भॉंग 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 मी तर या कुत्रा माझा भाऊ भाऊ फिरायला लागले वशाडपणाने. कुत्री नको, कोंबडी नको आणि माणसाय नको, वशाडपणाने कोण नाही कोणता याच्या समाजाला पोट टेकून घेतलंय तर कोणी विचारतो ना. हा पोट टेकून किती दिलं ना, पण ह्याच्यावर मला सुनिया वशाडे पडो हराले.
लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको पोरी, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको.
म्हातारी वाटतं ना.
मुखाचा बुरका मारू नको, मुखाचा बुरका, मुखाचा बुरका, मुखाचा बुरका मारू नको, मारू नको, लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको पोरी, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको. मुखाचा बुरका मारू नको, मुखाचा बुरका, मुखाचा बुरका, मुखाचा बुरका मारू नको, मारू नको, लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको पोरी, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको.
ए आई, नमस्कार कर. अगं काय झालं?
काय रे बघतोय तुका, काय गो तुका बघले का बरा वाटतं माझा, बघितलंच राव वाटला.
बोलायचेच बंद झाले. म्हणजे अगं आशीर्वाद दे मला.
होय असा हो का आशीर्वाद माझो, केल्ले आशीर्वाद पाहिजे माझो तुका आशीर्वाद माझो असा अगो होय गो आशीर्वाद हो असा मग तुझा का माझा, माझा का तुझा, तू
आई, अगं तुझा आशीर्वाद दे. मेलेला झाली. हो वाटेल आहे का?
म्हणून माझा. हा हो गो बाई, होय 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 गो बाई माझ्या, होय होय होय.
आई, तुझी सेवा करावी, शुभ आशीर्वाद प्राप्त करून हे माझे नेत्रपिता आणि यासाठी आशीर्वाद दे हे माझे समाधान
हा अगो असा गो कित्याक घ्यायचं
देवातुल्य आई माझी.
कोणाक मारून देतलं काणको आणतले कपडा खंयचो देव हाडलो?
का ग, काय झालं?
देवाचं नाव घेऊ नका, सत्याला जाऊन द्या देवाचं.
देवातुल्य
मी असा की
आवाज
आई,
अरे
देवा रोज करते, अन्य देव नाही, देव नाही, देव नाही, अन्य देवही नाही.
आता कसा झाला देव बिव कोण येत नाही, मी असे तुझ्या हा.
मग तूच माझी देवी आहेस. देवतुल्य आई माझी, देवतुल्य आई माझी, देवतुल्य आई. माया मोठी, माया मोठी, सागराचे सागराचे सागरा. काय ग?
ताई ताई
खंयचो सागर हाडलो? खंयचो सागर तो? तो
सागर म्हणजे
गेले आतमध्ये.
गावभर भोवता तो सागर
नाही. काय पाहिलास तू?
तो
समुद्र. सागर म्हणजे समुद्र.
अगो समुद्र समुद्र खूप खळखळता तो.
हा. देवतुल्य आई माझी, देवतुल्य आई, देवतुल्य आई माझी, देवतुल्य आई, देवा रोज करते, अन्य देव नाही, देव नाही, देव नाही, अन्य देवही नाही जीवनात.
हा आता कसा वाटला?
देवतुल्य आई माझी, देवतुल्य आई, देवतुल्य आई माझी, देवतुल्य आई, देवतुल्य आई माझी, देवतुल्य आई, देवतुल्य आई देव तुझ्या आई.
आता बरा वाटलं ऐकलं.
बरं वाटलं.
आहे तो आशीर्वाद असा, अजिबात काळजी करू नको.
आई काय
पण काय गो, समोर भगभगाक लागला गो.
कसं काय?
अगो नुसतं हात पाय नुसते आवळ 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 चरचराक लागले, समजला. एक तर नीट नाही एक हो, एक तर नीट नाही, समजला का?
अगं थंडीमुळे ते. हा
निजाकच देऊ नाही भावाजी.
काय?
होय तर उठको उठको उठको.
आणि त्यांच्यापेक्षा तू तू मला झोपायला दिलंस.
होय, मी काय केलं बरं, तुला काय सांगते माहितीये?
सारखी आपली बडबड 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 चालू आहे.
अगो आता माझा म्हाताऱ्याचा आणखी काय चला भावाजी बाकारी चालू ना या सांगतो बरं गो, खोबऱ्याचा त्याला बाटली होय आता दोन्ही आणि मग समज माझ्या ना असं समज पाया बॅग चोर आणि बरोबर असं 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 पळवून देते आणि कपडा करायचं ताप नीट लागता काय कुठल्या.
काय आता लगेच लावते लावते, पायाला लावते, हाताला पण लावते. हो हो, काळजीच करू नकोस.
होय ना.
आता मी तुझ्या डोक्यावर तेल घालणार, चांगला 2 दिवस आराम भेटेल.
हा, आरामाचा बोला नको, आरामाचा बोला तर कपडा जातो.
आराम करायचा आपण.
आराम बसलो निदान सांग, आराम नको.
हो तेच ते. आई काय झालं माहिती का?
अगो पण आता गेलं गो.
सारी कामं केली मी, धुणी धुतली, भांडी धुतली, केर कचरा काढला, पाणी भरलं, सगळी कामं केली.
हा वशाड गोपड वारा तुझ्या अरे माका सांग, या सांगतो धुनी सगळी धुलाय बा.
काय काय झालं? हो अजून काही शिल्लक आहेत का?
अगो धुनी कितीशी माका सांग.
काय?
अगो 8-10 दिवस मी काय न्हालय ना, झालंय तर रात्रीचा नाहतो, झालंय कसा पिळते आम्ही ओसळ्यात घालतोय, सकाळी उठलंय का सुकला असता.
पण ते मला जमत नाही ना. ते लुगडं घेतलं आणि पुन्हा धुतलं मी.
तू जायचा या आणखी लुगडी धुले लुगडी धुले, कपडे धुले कपडे धुले, कसले कपडे काय हजरू पोटात मारतल्या.
हो, तुझं अंथरूण होत, घाण वास येत होता ग.
मग मी काय घाण असं
तसं नाही ग, वास येत होता म्हणून धुवून टाकलं.
वास येता, वास येता काय घाण होतो होय ना.
हो तेच ते.
आणि माका सांग, भांड्यांचा सांगतो अगो 2 आयदाना आमची 2 आयदाना शिजवून शिजवून किती शिजायचं?
अगं पण ती चुलीवर ठेवून काळी कुट्ट झाली होती.
होय होय, काळे झाले का लावले
हात बघ माझे कसे झाले ते. मग केर कचरा सुद्धा काढला.
या.
अंगण बघ जरा कसं स्वच्छ आहे ते.
अगो तू या कोचरा काढून राहिलास काय माका माहिती आहे.
काय ए असं तू करतेस?
असा धरतो लागला, असा असा माहीत नसेल. अगो बाय माणसान कसा मारू या, असा कमऱ्या वाको मारू.
मी चांगली वाकून करते.
होय वाकून. आणि आता कोणी पाणी किती मारा होया.
पाणी पण भरलं मी. काय
अगो माका काय पाणी लागतं, मी काय न्हाणार ना धुलाय ना, पाणी किती होया.
तू आंघोळ करत नाही पण मी तर करते ना.
आणि माका सांग आता खंयसून इलं, आता खंयसून इलं
आता अगं आता गेली होते पुष्पा आणायला.
पुष्पाचा काय तर पुष्पा नको, पुष्पाचा त्याची वाट लागली आहे सगळी, समजला.
पुष्पा काय? अगं कोण पुष्पा?
त्या पुष्पा हा नाही का काय मग मग
माझी मैत्रीण ती नव्हे. पुष्पा नाही ग, पुष्प म्हणजे फुलं.
फुला.
फुलं
अगो पण ती फुला किती वाशार मारू भाई.
कशाला म्हणते?
हो
देव पूजनासाठी लागणारे पुष्प कोणा
अरे देवाचा परत नाव घेतलं का?
काय?
परत देवाचं नाव घेऊ नको. त्या तो सत्यानाश जाऊ नये.
अगं आता
तेव्हा काय दिला गो काका सांग कित्या अगो बरो धड दाखवत तुझो बापूस कुमिया सारखो माझो गो बाप मारले देवा धाव देवा धाव, तो घेऊनच गेलो त्या कसा म्हणला हा माकासा बाहेर केल्या तुका उघड्या टाकल्या आणि त्याचं नाव घेतो.
एवढा देवाचा राग राग का करतेस तू? हो, पाहिलंच नाही. आई, अगं तुला वैधव्य प्राप्त झाला हा तुझ्या नशिबाचा, तुझ्या प्रार्थना तसं लिहिलं होतं म्हणून तसं झालं.
होय नशिबाचा काय सगळं नको. मी तुका सांगा येतोय खय्या जाता कमाई
पण त्या देवानं तुला बळ दिलं ना, तुला सामर्थ्य दिलं आणि त्याच्या जोरावर तू मला लहान.
अजिबात नाही, अजिबात नाही. माका कोणी काय देऊ नाही असं सांगा येतं.
मी जाणार आहे गुरुदेव दत्तात्रयांची भक्ती करण्यासाठी.
कुठं गुरुवार दत्ता बघतोय मी या कसा तसा बघतोय.
आई, देवाबद्दल असं वाईट बोलू नको. मी जाणार म्हणजे जाणार, आजच्या दिवशी जाणार आहे एकांतवासाच्या ठिकाणी भक्ती करण्यासाठी. बिलकुल जाणार, जाणार म्हणजे जाणार. सोड म्हणते मला, सोड मला. सोड. एक क्षणही थांबणार नाही.
तोडू ठेवत
जाणार आहे एकांतवासाच्या ठिकाणी आणि गुरुदेव दत्तात्रयांची भक्ती करणार.
हो बघताय
एक क्षण मला थांबणार.
तोडू तिथे पाया सगळं पकडवणार. हा आया बाबा मी आयाच्या पाना घातलं. होय आता औषध भानान गेलं त्यांच्या घरात घेतलं तर आता बघते कोण तुका बघता समजला हे काऊन सुद्धा घालू काय नाही उपाशी घ्यायचं अजिबात बघते.